श्रावण महिन्यातील शुक्रवारी जिवतीची म्हणजे जरा जिवंतिकेची पूजा केली जाते. जरा म्हणजे म्हातारपणापर्यंत आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणे, म्हणजेच आपल्या संततीला म्हातारपणापर्यंत जिवंत ठेवणाऱ्या देवतेची पूजा करणे. श्रावण शुक्रवारी जिवतीची पूजा करताना पुढील मंत्र म्हणावा. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षावर्ते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तुते. जिवतीच्या पूजेसाठी लागणारं साहित्य पाहू. जिवतीची प्रतिमा किंवा फोटो, तेलाचा किंवा तुपाचा दिवा, अगरबत्ती, जिवतीच्या फोटोसाठी 21 मण्यांचे कापसाचे गेज वस्त्र, हळदी कुंकू, नैवेद्यासाठी दूध किंवा खीर आणि फुटाणे किंवा चणे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, अक्षता, फुले, दुर्वा, आघाड्याची पानं आणि नैवेद्यासाठी पाणी, मुलांना ओवाळण्यासाठी औक्षणाचे ताट आणि देवीसाठी ओटी. आपल्या मुलाबाळांच्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी जिवतीची पूजा करतात.